उरुळी कांचन येथील अत्यंत गजबजलेल्या तळवडी चौकात कंटेनर व एका ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातामुळे पुण्याकडे जाणारी वाहतूक ही बराच वेळ खोळंबली असून पुणे सोलापूर महामार्गावर सोलापूरवरून पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर 5 ते 6 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून उरुळी कांचन पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अक्षय कामठे, मनोज मोहोड, त्याचप्रमाणे अश्वजित रत्नपारखे हे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सदर माहितीनुसार कंटेनर हा तळवडी चौकातून शिंदवणे रोडकडे वळत होता. यावेळी सोलापूरच्या दिशेने आलेल्या ट्रकने कंटेनरला जोरदार धडक दिली आणि यावेळी दोन्ही वाहने ही रस्त्यावर पडली. हा अपघात पाहण्यासाठी नागरिकांनी तसेच वाहतूक चालकांनी प्रचंड मोठी गर्दी केली आणि त्याचमुळे नागरिकांना प्रचंड मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला आहे.